सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा गैरकृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डोडी बातमीत आहे ब्युरो रिपोर्ट डी एस पी न्यूज लाईव्ह मधून सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सुरू असून वीस 20 नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे यामुळे दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा सा प्रचार संपुष्टात आलेला आहे सर्व राजकीय पक्ष आणि सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पाच नंतर प्रचार तसेच पैसे यांचा गैरवापर आणि आचारसंहिता भंग होईल अशा प्रकारचे सदर व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल असे जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आचारसंहिताचे नियमाप्रमाणे प्रचार सभा सर्व संपणार आहे आणि शेवटचे अठ्ठेचाळीस तासात कुठल्याही प्रकार प्रकारचे प्रचारची संधी कोणालाही नसते लोक डोर टू डोर चालू ठेवू शकतात पण बाकी कुठल्याही प्रकारचा प्रचार होऊ शकत नाही वीस तारीखला सकाळी सात वाजतापासून वोटिंग चालू आहे उद्या सर्व टीम्स पोलिंगसाठी जे आहे ते त्या त्या, -त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहे तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन्स आहे सर्वात प्रथम आम्ही माहिती देऊ इच्छितो पोलिंग स्टेशन्सबद्दल पोलिंग स्टेशन्सबद्दल यावेळी लोक जे आपले वोटर्स आहे त्याची काळजी घेण्यासाठी त्यासाठी जे ओव्हरऑल वोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगलं तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाव उचललेले आहे जसं की काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोटर आहे त्या ठिकाणी काही वेळी लाईन लागतात आणि म्हणून वोटर्सला थोडीशी गैरसोय होते यावेळी आमच्या नियोजन या आम नियो पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोटर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही ते त्याचा टोकन नंबर घेऊ शकतात आणि मग जवळ जवळची जी खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतात आणि त्याचं नाव पुकारला जाईल आणि त्याच्यानंतर ते वोट करू शकतात बाय चान्स त्याने नाव पुकारला आणि त्याने एका आला नाही आणि ते नंतर आले तरी सुद्धा त्याने प्रायोरिटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाईल उद्देश असा आहे की लोकांना जास्त वेळी लाईनमध्ये उभे देण्याची आवश्यकता बसली पडली नाही पाहिजे याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच आम्ही खुर्च्याची सुद्धा सोय व्यवस्था करून देतो की ज्या लोकांना खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो तशी आम्ही नियोजन करून दे यावेळी देत आहोत पाण्याची व्यवस्था हेल्थ किट इतर जे गोष्टी आहे ते आम्ही प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत यावेळी याशिवाय जे ओल्ड वोटर आहे ज्याची वय जास्त आहे किंवा दिव्यांग वोटर आहे त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष एन सी सी कॅडेट्स एन एस सी सी कॅडेट्स प्रत्येक ठिकाणी लावण्यात आलेले आहे वोटिंग करण्यासाठी हे सर्व जे यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील व्हीलचेअरची ज्या गरज आहे त्यांना व्हीलचेअरसुद्धा उपलब्ध करून दिली जाईल जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेले जे लोक स्वतः चालून येऊ शकत नाही त्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने आणि खूप इझिली वोटिंग करता आला पाहिजे कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे या पद्धतीने आम्ही पाहोचलेली आहे मला आम्ही कंटिन्युअसली जे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते वेबकास्टिंगद्वारे इकडून पाहत राहणार आहोत ज्या ठिकाणी आम्हाला इकडे असा प्रकार काय दिसला आहे की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझर्वमध्ये जे आमचे पोलिंग मनुष्यबल आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुलत पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचे आमच्या प्रयत्न राहणार आहेत सर्व जे आमचे पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी आतमध्ये चार लोक असले पाहिजे जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट येतील काही वेळी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकाच माणसाला आपण आतला पाठवू शकतो तसं काही नाही आहे आपण एक वेळी पोलिंग स्टेशनमध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो जेणेकरून जे एकूण वेळ लागते वोटिंग करण्यासाठी ते जास्त लागणार नाही आहे तर अशा पद्धतीने एकूण नियोजन आहे उन्हाला जास्त नाही आहे म्हणून ऊनची जास्त लोकांना प्रॉब्लेम होणार नाही यावेळी पण तरी सुद्धा पाणीची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे तर आमच्या सर्वात प्रथम सर्व लोकांना हाच संदेश राहतील आणि याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी वोटिंग होता लोकसभा दरम्यान तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याची संख्या शंभरच्या पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डेव्हलप करत आहोत वेगवेगळी थीम्स बांबूची थीम असेल कोयना वॉटरची थीम असेल गलगडी केली असेल असे वेगवेगळे वेग थीम्सवर हो आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन उभे करत आहोत जेणेकरून एक वॉटरमध्ये ज्या ठिकाणी वोटिंग कमी असते त्याच्यामध्ये एक इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमचं पोलिंग स्टेशन कशा पद्धतीने शासनाने तयार केला प्रशासनाने तयार केला आहे तर तेही उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे याच्याशिवाय आमच्या महिला बचत गटाचे जे टीम्स आहे जवळपास दोन हजार टीम गठीत केलेली आहे जे कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला जाऊन म्हणजे प्रत्येक पन्नास मागे एक टीम घटित केली जे मागचे शेवटचे सात दिवसामध्ये कमीत कमी तीन वेळा प्रत्येक कुटुंबाला जाऊन भेट देतील त्यांना सांगतील की तुम्ही घरी वीस तारीखला जाऊन वोट करा आणि त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळा ते कुटुंबाला भेट करतील आणि सर्वांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा सर्व लोकांना प्रोत्साहन देणे उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकां बाहेर येऊन वोट केला पाहिजे लोका ते लोकांनी आमची अपील राहील की जर आपल्याला चांगली गव्हर्नन्स पाहिजे असेल तर तुमच्या मताचा जे हक्क आहे ते तुम्हाला राबवलं पाहिजे तुम्हाला जे योग्य कॅन्डिडेट वाटतोय त्यांना तुमच्या मताचा मत देऊन आणि त्यांना ओढण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे सर्वांची जबाबदारी आहे प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहे मतदान सुलितपणे करून घेण्यासाठी ते सर्व उचलत आहेत पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ एकदम जवळ जिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे तिथे सॅनिजिस पण लावण्यात आलेले आहे तुम्ही एकदा जवळ आले तुम्हाला कळेल की कुठे पार्किंगची व्यवस्था आहे तर याबद्दल सर्व काळजी आपण घेतलेली आहे तर लोकांनी बाहेर यावा सात वाजतापासून वोटिंग चालू होईल संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चालेल वीस तारीखला आणि वोटिंग करावा याशिवाय पैसेचं वाटप होऊ नये त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर मागच्या काही दिवसापासूनच काळजी घेतलेली आहे आणि याच्यामुळे यावेळी आतापर्यंतचे सर्वात जास्त सीझर्स सतरामध्ये झालेले आहे तेरा कोटीची पेक्षा जास्त सीझर सतारामध्ये झालेले आहे तेरा कोटीची पेक्षा जास्त सीझर आपण वेगवेगळे निधी किंवा ड्रग्स किंवा लिकर किंवा ज्युलरी वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी आपण इंटेलद्वारे एस एस टीद्वारे द्वारे एफ एस टीद्वारे द्वारे पकडलेले आहे हा जे नंबर मागच्या विधानसभामध्ये एक कोटीची पेक्षाही कमी होता आणि त्याची पेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट पटीने आतापर्यंत सीजर्स केलेली आहे आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखीन काळजी आम्ही घेत आहोत काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे जिथे मला वाटते की पैसा वाटप होण्याची जा शक्यता असू शकते त्याची संख्या पन्नास चे जवळ आहे तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गाव ब्लेकवर्ड करतो आहे कुठली गाडी येणारी जाणारी त्याच्यावर वॉश ठेवली जाणार आहे त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या निधीचा वाटप होऊ नये इलेक्शनच्या दिवशी सुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहेत सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स आहे त्याची आमची इंटेलद्वारे किंवा जे पास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती काट्याने इलेक्शन लढवली जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे आणि ते त्या ठिकाणी ड्रोनचा वापर करणार आहोत जेणेकरून जे, जे शेवटचे तीन त्या तासामध्ये पैशाचा वाटप पो होतो पोलिंग स्टेशनच्या जवळ तसा होऊ नये आणि त्या ड्रोनमध्ये त्या व्हिडिओग्राफीमध्ये कोणी दिसला अशा प्रकारचे घट चुकीची कार्यवाही करताना तर त्याच्यावर कायदा खाली कडक कारवाई केली जाईल तर असं कोणीही कारवाई करू नये पण आम्ही आमच्या स्तरावर अशा प्रकारचे सर्व पाहू उचललेले आहे कॉम्बिंग ॲक्टिव्हिटीज असेल किंवा रूट मार्च असेल ते सर्व पुलीसद्वारे केले जात आहेत व्हॉयन्स आपल्या जिल्ह्यामध्ये कधीच होत नाही ते चांगली गोष्टी आहे पण पैसेचा पण वाटप होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा काळजी प्रशासनाद्वारे घेतली जात आहेत सर्व जे वोटर्स आहेत त्यांनाही आमची अपील राहील की कोणाचेही पैसे घेऊन वोट नाही केला पाहिजे ते सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे आणि पैसे देणारा पैसे घेणारा दोघेही दोषी असतात आणि आपण आपलं जे लोकशाही आहे त्याच्यावर एक प्रश्न चिर्मा निर्माण करतो त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची कुठली गोष्टी केली तर हे गोष्टी सुद्धा होऊ नये ते, ते मात्र प्रशासनाची जबाबदारी तर आहेतच पण लोकांची सुद्धा जबाबदारी आहे की स्वतः पण घेऊ नका आणि कोणाला जर तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत ते माहिती पोहोचावा जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाई सुद्धा करू शकतो आमची जे सर्व टीम्स आहेत त्याची ट्रेनिंग संपलेली आहे मशीन्सची कमिशनिंग झालेली आहे दोन ए सी जे आहे मान आणि कोरेगाव त्या ठिकाणी आम्हाला एकचीपेक्षा जास्त बॅलेट युनिट लागते दोन बॅलेट युनिट लागते बाकी प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक एक बॅलेट युनिटची आवश्यकता लागते तर ते कमिशनिंग वगैरेचं जे काम आहे ते पूर्णपणे केलेले आहेत एम सी सीमध्ये आम्ही खूप काळजीपूर्वक काम केलं होता कोणी असू दे कोणी मॉडल कोडचं उल्लंघन करू नये त्याची आम्ही काळजी घेतलेली होती ज्याने मॉडल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केला दहा वाज त्याच्यानंतरसुद्धा काही ठिकाणी समजा की त्याचा प्रचार चालू ठेवला तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल केले काही उदाहरण तसे आहे काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा ग्रामचं कोणी असो दे जर मॉडल कोड ऑफ कंडक्ट उल्लंघन केला तर त्याच्यावरही आम्ही कारवाई केलेली आहे कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सुद्धा सापडले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे त्याचे पैसे पण सीज केलेले आहे आणि हा जे कारवाई येणारे शे शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखी जास्त केली जाणार तर कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये चुकीच्या पोहोचले नाही हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो आणि शेवटी आमचा सर्वात मोठा आव्हान सर्व लोकांना हाच आहे की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा हा इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत खूप छोटी छोटी गोष्टी असतात त्याच्यावर खूप बाधिकेने लक्ष घेतला जातो आणि मग हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते म्हणजे वोटर यादी तयारी करण्यापासून एपी कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे त्याच्यानंतर मशीन तयार करणे साहित्य तयार करणे मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जीवनची जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे आणि वीस तारीखला जे बुधवारी आहे पुढे मागे कुठली सुट्टी पण नाही आहे तर लोकाने जाऊन वोट करावा आणि आजपर्यंत मला वाटते कधी सदारामध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं नाही आहे तर पहिल्यांदा पंचेहत्तर टक्केची पेक्षा जास्त मतदान आपल्या सतारामध्ये झालं पाहिजे असे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सर्व सताराच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो धन्यवाद